नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. श्री अनिल भाऊ जांगडे यांच्या प्रयत्नांनी मुस्लिम महिला अकिला बी यांच्या खात्यात जमा झाले बावीस हजार पाचशे रुपये. शिवसेना महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे गटचे नांदुरा शहराध्यक्ष श्री अनिल भाऊ जांगडे यांनी एक आदर्श जनसेवक म्हणून पुन्हा एकदा आपली जबाबदारी पार पाडली. अकिला बी नावाच्या मुस्लिम महिला, राहणार लहानगाव, नांदुरा खुर्द, ही महिलेला मुख्यमंत्री माझी लाडक्या बहिणीचे पैसे शासकीय योजनेंतर्गत लाभाची रक्कम मंजूर झाली होती. मात्र तांत्रिक अडथळ्यामुळे ही रक्कम त्यांच्या खात्यात जमा होत नव्हती. या समस्येने त्रस्त झालेल्या अकिला बी यांनी थेट शिवसेना कार्यालयात जाऊन श्री अनिल भाऊ जांगडे यांची भेट घेतली आणि आपली अडचण त्यांच्यासमोर मांडली. समस्या समजताच अनिल भाऊंनी तातडीने संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधून या प्रकरणात लक्ष घातले. त्यांच्या तात्काळ हस्तक्षेपामुळे काही तासातच अकिला बी यांच्या खात्यात बावीस हजार पाचशे रुपये इतकी रक्कम जमा झाली. ही रक्कम त्यांच्या लाडक्या बहिणीसाठी मिळालेली असून वेळेत मिळाल्यामुळे अकिला बी यांनी श्री अनिल भाऊ जांगडे यांचे मनःपूर्वक आभार मानले व त्या महिलांनी असे सांगितले कि भैया, तुमको मेरे बच्चों की और मेरे परिवार की बहुत दुआ मिलेगी. अल्लाह तुम्हारा हमेशा भला करेगा. तुम्हीने लाडक्या बहिणीला परत पैसे आणून दिले. तुम्हीच खरे माननीय बाळासाहेब ठाकरेचे शिवसैनिक, तुम्हीच खरे लाडक्या बहिणीचे भाऊ आहो. या घटनेमुळे समाजात एक सकारात्मक संदेश गेला असून धर्म, जात, पंथ न पाहता लोकसेवा कशी केली पाहिजे याचा आदर्श उभा राहिला आहे. अनिल भाऊ जांगडे यांच्या या कामगिरीचे शहरात सर्वत्र कौतुक होत आहे.